नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरासाठी जमीन किंवा जागा घेताना कोणती काळजी घ्यावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन घर बांधण्यासाठी आपण जागा खरेदी करत असतो किंवा जागा घेत असतो. जागा घेताना, नवीन घर बांधण्यासाठी आपण जागा घेताना ती जागा चौकोनी किंवा आयताकृती असावी याची आपण काळजी घ्यावी किंवा दक्षता घ्यावी. घर बांधताना कोणतीही जमीन किंवा जागा घेताना ती जागा गोलाकार किंवा कोठेही कॉर्नर कट असावा अशा प्रकारची आपण जागा खरेदी करू नये. तसेच ज्या वास्तुशास्त्रानुसार ज्या सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह दिशा मानल्या गेल्या आहेत त्या म्हणजे पूर्व, उत्तर व ईशान्य या दिशा घर बांधताना नेहमी मोकळ्या किंवा सुटसुटीत असाव्यात. तसेच आपल्या घरातील ज्या आपल्या जागेच्या ज्या पश्चिम, दक्षिण व नैऋत्य या दिशा आहेत त्या दिशा म्हणजे पृथ्वी तत्वाच्या या दिशा मानल्या गेल्या आहेत. त्यामुळे पश्चिम, दक्षिण व नैऋत्य या दिशेला आपण घर बांधताना बांधकाम या दिशेला जडत्व या दिशेला बांधकाम जास्त करावे, कारण या दिशेला जडत्व जास्त असावे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की घर बांधताना किंवा घर बांधण्यासाठी आपण जमीन किंवा जागा खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.